नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळ व महिला मंडळ नाशिक आयोजित हळदी कुंकू समारंभ व पुढील महिन्यात येणाऱ्या 8 मार्च महिला दिनाचे औचित्य साधून समारंभ मोठ्या उत्साहाने व खेळीमेळीच्या वातावरणात तूपसाखरे लॉन्स, मुंबई नाका, नाशिक येथे दुपारी 2 ते 8 वाजेपर्यंत पार पडला. या समारंभात विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. त्यात मुख्यत्वे नाशिक जिल्ह्यातील गावातील महिलांनी भाग घेतला. त्यात सुरुवात कणकलता नृत्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना या नृत्याने केली. दिंडोरी येथील मधुरा महिला मंडळ यांचे 36 जणांच्या महिलांनी विठ्ठल विठ्ठल या गाण्यावरती समूह नृत्य करून रसिकांची दाद मिळवली. प्रथम क्रमांक विजेत्या येवला येथील महिला मंडळाने उत्कृष्ट असा गोंधळ देखावा करीत नृत्य केले. द्वितीय क्रमांक विजेत्या सायखेडा येथील महिला मंडळाने लेकी वाचवा लेकी शिकवा या विषयावर सुंदर मांडणी करत पथनाट्य म्हणजे त्यावर आधारित नृत्य सादर केले. तृतीय क्रमांक सिडको येथील महिला उन्नती मंडळाच्या विठ्ठल विठ्ठल या गाण्यावर सुंदर नृत्य सादर केले. उत्तेजनार्थ दोन गाण्यांवर बक्षिसे देत सिन्नर येथील महिला मंडळाने पारंपरिक साडीत वेशात वेस्टर्न गाण्यावर उपस्थितांची दाद मिळवत उत्तेजनार्थ बक्षीस मिळवले. त्याचप्रमाणे काही महिलांनी सोलो सादरीकरण केले. त्यात उत्तेजनार्थ बक्षीस भाग्यश्री गुजर हिला मिळाले. या कार्यक्रमाला नाशिक नगर व पालघर जिल्ह्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रम नियोजनबद्ध करण्यात मंडळाच्या महिला अध्यक्षा वृषालीताई तुपसाखरे, सौ अर्चनाताई मानकर, सौ वासंतीताई रहाणे, सुधाताई मानकर, सौ अनुराधा घटिंगण, सौ सुवर्णा गीते, उषाताई शिंदे, लतिका पवार, अमृता तुपसाखरे, अंकिता रहाणे, मनीषा बकरे, वसुधा बकरे, लीना बकरे, रोहिणी वारे, जयश्री बकरे व महिला मंडळाच्या सर्व सभासद भगिनींचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी विशेष वेळ काढून नाशिक मध्यच्या लाडक्या आमदार सौ देवयानीताई फरांदे याही उपस्थित होत्या. समाजातील सर्व महिलांनी वाणाची लूट करत कार्यक्रमाचा व सुग्रास अशा भोजनाचा आनंद लुटला. शेवट वृषालीताई तुपसाखरे व अर्चनाताई मानकर यांनी मंडळाच्या पुरुष पदाधिकारी व सभासद तसेच महिला सभासद व कार्यकर्त्यांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता झाली.
हा जो आम्ही कार्यक्रम सादर केला, ह्या सादर करताना आम्ही एकच विचार केला की सर्व महिलांनी एकत्र येऊन घर, मुलं यात इतक्या व्यस्त असतात या महिला, त्यांनी यातून बाहेर पडून आमच्यासाठी एक आम्ही त्यांच्यासाठी एक स्टेज उभारलं. त्याच्यासाठी त्यांनी इतका जीवतोड म्हणजे त्यांना फक्त 15 दिवसाचीच आम्ही मुहलत दिली होती. 15 दिवसात त्यांनी इतके सुंदर डान्स बसवले, त्याचे आम्ही म्हणजे कल्पनाही करवत नाही, इतके सुंदर त्यांनी हे केलेलं आहे. त्या ज्या त्या संदर्भात आम्ही दोघी पण अध्यक्ष उपाध्यक्ष आम्ही त्यांचे आभार मानतो. त्यांना सपोर्ट करणारे त्यांचे मिस्टर, त्यांचे सासू सासरे यांचेसुद्धा आम्ही आभार मानतो. असेच दरवर्षी तुम्ही सर्वांनी आमच्याकडे यावे आणि कार्यक्रमाला बहार आणावी एवढीच माझी.
नामदेव संत शिरोमणी NAMDEV MAHARAJ की जय. आज आमचा नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाचा 6वा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. नुकतंच आमचं 18वं अधिवेशन वधूवर महिला पालक परिचय मेळावा 4 फेब्रुवारी 2024 रोजी पार पडला. तेव्हाच आम्ही सगळ्यांनी ठरवलं का आता आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम राहिला आहे तर तो आपण लगेच घेऊया. आणि बायकांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे बायकांना महत्त्वाचं, त्याशिवाय संक्रांत त्यांची पूर्णच होत नाही. म्हणून हे आम्ही महिला दिनाचं औचित्य साधून आणि मकर संक्रांतीची संधी साधून बायकांना सर्व नाशिक जिल्ह्यातील बायकांना आमंत्रित केले. नाशिक, येवला, पेठ, लासलगाव, दिंडोरी इकडून सगळीकडून बायका आल्या होत्या. आज जवळजवळ 500 बायका इथं तुपसाखरे लॉन्सवर हजर आहेत. त्याच्यातून आम्ही भव्य सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यातून 3 बक्षिसं काढले. पहिल्या बक्षिसाला पहिला ज्याचा डान्सचा बक्षीस येईल त्याला 3100 रुपये आणि चषक, दुसऱ्या नंबरचं बक्षीस येईल त्यांना 2100 रुपये आणि चषक, तिसरं बक्षीस येईल त्यांना 1100 रुपये आणि चषक. उत्तेजनार्थ 2 बक्षिसं दिले त्यांना 500 रुपये आणि चषक अशी बक्षिसं ठेवली होती. जे जे ज्यांनी डान्स केले सगळ्या ग्रुपमधून महिलांना चांदीचा छल्ला दिला तो बगूरच्या श्री वासंती रहाणे यांच्याकडून होता. सिन्नरचे खर्डे एम्पोरियम कल्पना खर्डे यांच्याकडून साडी होती आणि मानकर बॅग हाऊस यांच्याकडून पर्स होती. धनश्री शेळके आणि तृप्ती मुछाल यांच्यातर्फे परीक्षक म्हणून त्यांनी काम बघितले. या सगळ्यात त्यांची सगळ्यांची मदत झाली. सर्व नाशिक जिल्ह्यातील महिला हजर राहिल्या. वेळात वेळ काढून त्यांनी सगळ्यांनी डान्स परफॉर्मन्स केले, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. जे आमचे जाहिरातदार, वर्गणीदार आणि आम्हाला नेहमी वेळोवेळी मदत करतात, अन्नदानासाठी मदत करतात, त्यांचे सगळ्यांचे मी आभारी आहे. कारण यामुळेच आमचं हा कार्यक्रम पुढं सरकण्याला मदत होते. नाहीतर बायकांनी आर्थिक बाजू कुठून उभी करायची हा प्रश्न पडतो. जागा असली तरी बाकीचं पण सगळं व्हायला पाहिजे. ही महत्त्वाची गोष्ट सगळ्या जाहिरातदारांनी पूर्ण केली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते.
हळदी कुंकाचा जायचं आहे.
कधी हळदी कुंकू?
या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण हा आज कार्यक्रम ठेवला होता.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.